हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मुलांच्या डब्यासाठी पौष्टिक असा पालक पनीर चिला बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो. आणि मुलांना जर टिफिनला दिला तर मुलं पूर्ण टिफिन संपून येतील आणि मधल्या वेळेतसुद्धा बनवून देऊ शकतो, मुलं आवडीने खातात. नक्कीच बनवून पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. इथं मी एक मूठभर पालक स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून पाणी निथळायला चाळणीत ठेवला होता. आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे. पालक निवडताना शक्यतो असा छोट्या छोट्या पानांचाच पालक बाजारातून विकत आणायचा आणि जरा छोट्याल्या मीडियम साईजच्या पानांचा पालक छान टेस्टी पण लागतो. पद्धतीने मी पालक असा बारीक चांगला कट करून घेतलाय आणि ह्यो पालक आता एका बाउलमध्ये काढून घेते. असा पाहू शकता, असा बारीकच पालक कट करायचा, कारण आपल्याला ह्या पालकाचा चिला बनवायचा आहे, त्यासाठी इथे बारीकच पालक कट करून घ्या. आता मी मसाला बारीक करून घेणार आहे, त्यासाठी इथे एक खलबत्ता घेतला आहे. खलबत्त्यात एक कुडी लसूण, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने घेतलेत, अख्खे धने. आता आपल्याला हा सगळं एकत्र असं बारीक ठेसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यात तुम्ही एक आल्याचा तुकडा आणि तीन चार हिरव्या मिरच्या पण बारीक करून घेऊ शकता, पण मला अशा पद्धतीचंच आवडतं, त्याच्यामुळे मी फक्त हा मसाला बारीक करून घेतला आहे. आणि हा आता ह्या बारीक चिरून घेतलेल्या पालकात टाकून घ्यायचा आहे. ह्या मसाल्याने ह्या पालक चिल्याला खूप छान चव येते. आता मी इथं तीन चमचे बेसन पीठ घेते. हे बेसन पीठ चाळूनच ठेवलेलं आहे मी डब्यामध्ये. घरच्या डाळीचं बेसन पीठ हे हवं तर तुम्ही विकतचं पण बेसन पीठ वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पालक थोडासा खारट असतो, त्यामुळे अंदाजानेच मीठ टाका. लगेच इथं मी पाव चमचा हळद टाकते आणि इथं अर्धा चमचा घरचा मसाला टाकते. मिरची मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. लाल तिखट टाकले पाव चमचा. आता आपल्याला हे चमच्याने किंवा हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तर आपण परत इथं थोडंसं बेसन पीठ वापरणार आहे. तर आता मी छान मिक्स करून घेतलं आहे आणि एक कप भरून पाणी घेतलं आहे आपलं. आता हे थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ह्याचं आपण बेसन पोळीला कसं बॅटर बनवतो तशाच पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूपच पातळ नाही. हे पाहू शकता, थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करून घेते, पण थोडंसं बेसन पीठ इथं कमी वाटतंय. पाहू शकता पालक जास्त झाल्यासारखा दिसतोय, तर मी इथं एक चमचा बेसन पीठ पुन्हा घेतले, म्हणजे असं मिळून चार चमचे बेसन पीठ टाकले. साधारण एक वाटी बेसन पीठ असेल. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचं छान असं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता चमच्याने मिक्स केलं तर अजिबात हात भरायचं पण कारण येत नाही. छान असं बॅटर बनवून घेतलंय. आपल्याला अशा पद्धतीचंच बॅटर बनायचं आहे. आणि इथं मी एक पनीरचा तुकडा घेतला आहे, हे साधारण पन्नास ग्रॅम पनीर असं. तर ह्याच्यातलं मी थोडंसं पनीर खिसून घेते, पाहू शकता. तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही पनीरचा वापर करा इथं, पण पालक मुळात हेल्दी आहेच, पण त्याच्यात थोडंसं पनीर टाकलं तर आणखीनच हा पालक चिला खूप पौष्टिक आणि हेल्दी बनून तयार होतो. आता पनीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. आपल्याला जास्त पण पनीर नाही टाकायचं. आता मी इथं ते साईडला केलं आणि गॅस पेटवला, गॅसवर तवा मांडला आणि तव्यावर थोडंसं तेल टाकले, पाहू शकता. आणि तेल टाकून आपल्याला चमच्याच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने तेल छान असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याला छान लागलं गेलं पाहिजे, म्हणजे आपला पालक चिला इथं चिटकून बसत नाही. आणि आता थोडंसं बॅटर हे तव्यावर ओतून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला हा पालक चिला किती मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही बनवून घ्या. हे पाहू शकता मी मीडियम साईजचा पालक चिला बनवला इथं. अशा पद्धतीने चमच्यानेच असा पसरून घेते. आपल्याला गॅसची फ्लेम इथं लोच ठेवायची, लो गॅसवरच हा पालक चिला छान भाजला जातो. आता अशा पद्धतीने थोडा तवा फिरवून घ्यायचा, म्हणजे तेल सगळीकडे पसरलं जातं. आणि थोडासा एक साधारण एक मिनिट भरानंतर सर्व साईडनी पुन्हा एक चमचाभर तेल सोडून घेते मी, म्हणजे आपला पालक चिला चिकटणार नाही. आणि आता साधारण अर्धा मिनिट ह्या पालक चिला मी झाकून ठेवते, म्हणजे हा पालक पण ह्याच्यातला छान शिजला जाईल. आणि हा पालक चिला आता पलटून घेते. पाहू शकता अजिबात तव्याला चिटकत नाही. इथं मी नॉनस्टिक तव्याचा पण वापर केला नाही, तरीसुद्धा पालक चिला अगदी सहज मोकळा होतोय आणि पलटतोय, पाहू शकता. आता दुसऱ्या साईडनी पण मी छान असं तेल सोडून घेतलंय. इथं लो गॅसवरच पुन्हा अर्धा मिनिट झाकण ठेवून हा पालक चिला छान असा भाजून देते. पाहू शकता रंगसुद्धा किती सुरेख आलाय, मस्त पालक चिला झालाय आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. मी अशा पद्धतीने आता आलटून पलटून थोडासा गॅस मीडियम करून हा पालक चिला छान असा भाजून घेते. तवा मीडियम तापला की पालक चिला अजिबात असा तव्याला चिटकत नाही. आणि पाहू शकता अशा पद्धतीने मी आलटून पालटून हा पालक चिला छान असा भाजून घेतलाय दोन्ही साईडनी, किती खरपूस आणि खमंग दिसतोय. अशाच पद्धतीने मी आता हा दुसरा पालक चिला पण बनवून घेते. आपल्याला इथं गॅस लोच ठेवायचा आहे आणि तवा खूप जास्त कडकडीत पण नाही तापलेला पाहिजे चिले बनवताना आणि खूपच थंड पण नाही पाहिजे, मीडियम असा तवा तापलेला पाहिजे, म्हणजे आपले पालक चिले अजिबात असे चिटकत नाही. आणि पाहू शकता सहज असे निघून येतात, अगदी मस्त असे अजिबात तुटले गेले नाही. नक्कीच अशा पद्धतीने पालक चिले बनवून पहा.
बनवायला तर सोप्या आहेतच आणि मुलं पण आवडीने खातात. पूर्ण टिफिन संपून येतील आणि पूर्ण टिफिन संपून जर आला तर आपल्याला पण समाधान होतं. त्यामुळे नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त अशा साध्या सोप्या रेसिपी बनवून पाहत जा आणि मुलांना आवडल्या तर कमेंट्स करून सांगायला विसरूच जाऊ नका. धन्यवाद.